माहूर नगरपंचायत निवडणुकीत मतदारांनी उत्साह दाखविला नसल्याने एकूण 13 वॉर्डातील 14 मतदार केंद्रावर 76.9% इतके मतदान झाले. मंगळवारी 21 डिसेंबर रोजी 17 पैकी 13 वॉर्डात पार पडलेल्या निवडणुकीत विद्यमान नगराध्यक्षा शीतल जाधव, माजी नगराध्यक्ष फिरोज दोसानी, प्राध्यापक राजेंद्र केशवे, समर त्रिपाठी यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजकुमार भोपे यांचे नशीब मतपेटीत बंद झाले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार राकेश किटे, नायब तहसीलदार VT Govindwar, नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, 14 केंद्राध्यक्ष, 39 मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडली. मतदान शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार व त्यांचे अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी उचित बंदोबस्त ठेवला होता. एकंदरीत मतदान शांततेत पार पडले. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.